राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील महायुतीला यश मिळाल्यामुळे राज्यात महायुतीचे सरकार स्थापन झालेले आहे. या निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीला चांगलेच यश मिळेल असे भाकीत केले होते, मात्र निकाल अगदी त्याच्या उलट लागला. दरम्यान राज्यातील अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका दोन तीन वर्षांपासून प्रलंबित आहे. या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्ष मोर्चे बांधणीसाठी सज्ज झालेले आहेत. मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता मिळवण्यासाठी भाजप आणि शिंदेची सेना यांनी आधीपासूनच तयारी सुरू केलेली आहे. ठाकरेंच्या सेनेचे स्वतंत्र लढतीचे संकेत. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात गेल्या पंचवीस वर्षापासून मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचे एक हाती वर्चस्व होते. मात्र शिवसेनेतील फूट आणि विधानसभा निवडणुकीतील अपेक्षेहून खराब कामगिरीनंतर उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिका मिशनवरती लक्ष केंद्रित केलेले आहे. विभागनिहाय बैठका घेत ठाकरेंनी आढावा मोहीम सुरू केलेली असून त्यांच्या ताब्यातून महानगरपालिका जाऊ न देण्याचा त्यांचा निर्धार दिसून येत आहे. शिवसेनेतील फूट आणि वाढती आव्हाने लक्षात घेता आगामी निवडणुका स्वतंत्र लढवण्याचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिलेले आहेत. शिवसेनेतील फूट आणि त्याचा परिणाम. जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड करत त्यांनी शिवसेनेत फूट पाडली आणि भाजपच्या साथीने सरकार स्थापन केले. त्यानंतर शिवसेनेला मोठं नुकसान सहन करावे लागले. अनेक आमदार, खासदार, नगरसेवक आणि कार्यकर्ते शिंदे गटात सामील झाले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील हा फटका ठाकरे गटाला जाणवण्याची शक्यता आहे. पंचवीस वर्षाची सत्ता परत मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. उद्धव ठाकरेंसमोरील आव्हाने. शिवसेनेतील फूट आणि आगामी महानगरपालिकाच्या निवडणुकींचा सामना करत उद्धव ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वासाठी अत्यंत महत्त्वाची ही लढाई ठरणार आहे. अनेक माजी नगरसेवक शिंदे गटात असल्याने त्यांना परत आणण्यासाठी उद्धव ठाकरेंना प्रयत्न करावे लागतील. शिवाय प्रलंबित नागरी समस्या सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना करून मुंबईकरांचा विश्वास जिंकण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. मतदारसंघांची पुनर्बांधणी, कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा उभारणे आणि भाजपच्या भ्रष्टाचार आरोपांना प्रत्युत्तर देणे हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे मुद्दे असतील. भाजप आणि शिंदे गटाची तयारी. भाजप आणि शिंदे गटाने मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीच्या माध्यमातून जोरदार तयारी सुरू केलेली आहे. विधानसभा निवडणुकीतील यशामुळे शिंदे गटाचा आत्मविश्वास वाढला असून महानगरपालिकेत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. भाजपने शिवसेनेच्या गेल्या पंचवीस वर्षातील कारभारावरती वारंवार भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे, जे निवडणुकीतील आता मुद्दा बनू शकतो. ठाकरेंच्या सेनेचे जमेची बाजू. शिवसेनेत फूट होऊनही अनेक मूळ शिवसैनिक आणि ठाकरेंवरती विश्वास ठेवणारे मतदार उद्धव ठाकरेंसोबत राहिलेले आहेत. विधानसभा निवडणुकीतील मुंबईतील दहा आमदार निवडून येणे हे त्याचेच एक उदाहरण मानले जाते. आरे कारशेड प्रकल्पाला दिलेला विरोध हा मुद्दा त्यांना मदतीचा ठरू शकतो. शिवाय संघटनात्मक कौशल्य आणि सहानुभूतीचा मुद्दा त्यामुळे ठाकरे गटाला काही प्रमाणात लाभ देखील होऊ शकतो.
निवडणूक कठीण होण्याची शक्यता. राजकीय तज्ज्ञांच्या मते आगामी महानगरपालिकेची निवडणूक ही उद्धव ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. राज्य आणि केंद्रात महायुतीची सत्ता असल्याने त्यांच्यासमोर आव्हाने देखील वाढलेले आहे. मुस्लिम मतदारांचा विश्वास कायम ठेवणे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती मर्यादा आणि भाजप शिंदे गटाच्या संयुक्त आघाडीला सामोरे जाणे या गोष्टी उद्धव ठाकरेंना कठीण बनवू शकतात. एकंदरीत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही महायुतीचा विजय साजरा करण्याची संधी असेल तर उद्धव ठाकरेंसाठी अस्तित्व टिकवण्याची परीक्षा ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.